जया पाटील बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गर्भपात करणाऱ्या डॉक्टर अमोल भोपळे यांना सोळा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अमोल भोपळे यांचे लोणी चौकामध्ये शिवमुळव्याध हॉस्पिटल असून त्या हॉस्पिटलमध्ये राजरोसपणे गर्भपात केला जातो. पूर्ण हत्या करणारा डॉक्टर अमोल भोपळे यांना रिसोड पोलिसांनी अटक केली आहे. बारा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजता सुमारास पोलिसांना खबऱ्याकडून माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे आरोपीला पकडण्याकरिता गेले असता हॉस्पिटलमध्ये गर्भपात करणारा डॉक्टर अमोल भोपळे, वयवर्ष एकोणचाळीस, गर्भपात करणारे उपकरणं आणि एक लाख चाळीस हजार रुपयांची रोख रक्कड रक्कम या ठिकाणी जप्त करण्यात आली आहे. याची माहिती डॉक्टर चिकित्सक अधीक्षक प्रशांत पवार तेरा डिसेंबर रोजी एक वाजून तीस मिनिटांनी रिसोड पोलीस स्टेशनला कळवली. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा कार्यरत वंदना काकडे, रिसोडमध्ये अवैध गर्भपात करणारे डॉक्टर पूजा लाड, प्रीती बेलखेडे, स्टॉप नर्स सुधारक निखाडे, दिनेश वानखेडे देशमुख व त्यांचे सहकारी वंदना काकडे, सहाय्यक मनोज जोशी, ज्ञानेश्वर मुले शिवमुळव्याध हॉस्पिटलमध्ये गेले असता त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर भोपाळे उपस्थित होते. पूर्ण रूमची लाईट बंद केली होती. अधिकारी सोबत आणली. डॉक्टर आणि त्यांच्या टीमने पूर्ण हॉस्पिटलचे निरीक्षण केले. त्यामध्ये एक महिला गर्भवती होती. ती महिला मेहकर सोनोग्राफीमधून या हॉस्पिटलमध्ये आली होती. त्यामधूनच डॉक्टर गोपाल भोपळे यांचं भिंग फुटलं गेलं. अधिकारी प्रशांत पवार यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. कलम अठ्ठ्याऐंशी एक्याण्णव सातच्या धारानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. उपनिरीक्षक डोंगरे पुढील तपास करणार आहेत. Gramprabha twenty four न्यूजसाठी रिसोड प्रतिनिधी किशन काळे.